उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षाची सवय पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अहमद राजूरकरजी आणि सर्व विधान परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित प्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते ज्यांनी मनापासून मला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात अस असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका